Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
भद्रावती येथे तहसील कार्यालय देशभक्तिमय वातावरणात पार पडला ध्वजारोहण सोहळा. भद्रावती आज आपल्या देशाच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्यदिनानिमित्त भद्रावती नगरपरिषद येथे भव्य असा पंचाहत्तर फूट उंच ध्वजारोहण सोहळा अत्यंत उत्साह, जल्लोष आणि देशभक्तीच्या वातावरणात पार पडला. नगरपरिषद प्रांगण देशभक्तीपर गीतांच्या सुरांनी दुमदुमले होते. सर्वत्र तिरंग्याच्या रंगांनी सजावट करण्यात आली होती. ध्वजारोहण सोहळ्याला चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा क्षेत्राच्या खासदार प्रतिभाताई धानोरकर, भद्रावती नगरपरिषदेच्या मुख्याधिकारी डॉक्टर विशाखा शेळकी, माजी नगराध्यक्ष, नगरपरिषदेतील माजी नगरसेवक, पदाधिकारी, कर्मचारी वर्ग तसेच स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तहसील कार्यालय येथे तहसीलदार राजेश भांडारकर यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा पार पडला. सोहळ्याला ठाणेदार योगेश पारधी, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संजय असुटकर, डॉक्टर मनीष सिंग व ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच इतर शासकीय कार्यालयामध्ये ध्वजारोहणाचा सोहळा अत्यंत देशभक्तीच्या वातावरणात पार पडला. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी सह तालुका प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.